नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे नवीन खलबत्ता वापरण्यासाठी कसा तयार करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी नवीन खलबत्ता घेतलेला आहे. हा मी छोटासा आलं लसूण पेस्ट करण्यासाठी म्हणून छोटा खलबत्ता घेतलेला. ह्याच्यावरती दगडी खर खूप होती, असा पांढरट असा हा दिसत होता. पूर्णपणे याच्यामध्ये दगडाचे कण होते. सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, खलबत्ता हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. असा पाण्यामध्ये ना एक दहा मिनटं हा भिजवून ठेवायचा आहे. म्हणजे याच्यावरती जे दगडाचे छोटे छोटे कण असतात किंवा बारीक क्रिस्टल असतात ते सगळे या पाण्याने धुतले जातात. सगळ्यात अगोदर आपल्याला हे भिजवून ठेवायचं आहे दहा मिनटं आणि त्यानंतर स्क्रबरने हे घासून घ्यायचं आहे. आपल्याकडे असा हिरव्या कलरचा स्क्रबर असेल किंवा तारेची जी घासणी असते की नाही त्याने जरी घासलं तरीसुद्धा सगळे दगडाचे असे कण असतात ना ते सगळे निघून जातात. सगळ्यात अगोदर आपल्याला हा खलबत्ता नुसताच साबण वगैरे न लावता नुसताच घासून घ्यायचा आहे आपल्याला. घासून स्वच्छ परत एकदा दोन वेळा धुवून घ्यायचा आहे हा आपल्याला. तुम्ही बघू शकता हे पाणी किती आता घाण होतं आहे. जसं जसं मी घासते ना तसं तसं त्याच्यातलं ना पांढरट सगळा प कण बाहेर निघत आहेत. या प्रकारे आता आपला हा खलबत्ता पहिल्यांदा मी घासून घेतलेला आहे, पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर तो पुन्हा कोरडा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता आता हा स्वच्छ कोरडा पुसून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा साखर घालणार आहे. साखरेमुळे काय होतं, ह्याच्यामध्ये जे अजूनही त्याच्यामध्ये दगडाचे काही कण असतात की नाही ते निघतात आणि मुख्य म्हणजे हा अगदी सॉफ्ट व्हायला पाहिजे, अगदी मऊसूत असा आपला हा खलबत्ता तयार होण्यासाठी याच्यामध्ये पहिल्यांदा साखर दळून घ्यायची. ही साखर की नाही ह्या बत्त्याच्या साहाय्याने अशी सगळीकडे लावायची आतल्या बाजूला, म्हणजे वरच्या साईडपर्यंत आपल्याला ही सगळीकडे अशी लावत लावत यायची, गोल गोल फिरवत. हे जी साखर दळली जाते की नाही ती अशी राखाडी कलरसारखी होते, म्हणजे याच्यामध्ये काही जे दगडाचे कण असतात ते निघतात. हे बघा, अगदी पांढरी शुभ्र अशी होत नाही साखर, दगडी असे कण त्याच्यामध्ये दिसत आहेत आपल्याला. आता पुन्हा हे सगळी टाकून टाकली आणि साखर आणि स्वच्छ खलबत्ता धुवून घेतला परत एकदा आणि कोरडा पुसून घेतला. त्यानंतर याच्यामध्ये मी दोन चमचे इथे भिजवलेले तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ आपल्याला याच्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत आता. आणि भिजवलेले तांदूळ असतात की नाही ते या प्रकारे खलबत्त्यामध्ये कुटून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. आणि ती पेस्ट जी असते की नाही यामुळे की नाही आपला हा खलबत्ता अगदी स्मूथ तयार होतो. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही मोठ्या साईजमधले खलबत्ते घ्या किंवा छोट्या साईजमधला घ्या, कोणत्याही खलबत्त्याला तुम्ही हीच ट्रिक वापरा. यामुळे काय होतं, खलबत्त्याला अगदी एक प्रकारची चकाकी येते, मस्त असा काळाभोर खलबत्ता दिसायला लागतो आणि अगदी सॉफ्ट किंवा असा मऊसूत असा होतो. आपल्याला लक्षात येईल की खलबत्ता पूर्णपणे तयार झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की याला किती छान चकाकी आलेली आहे. आणि ती पेस्ट असते ना तांदळाची ती सगळीकडे लावायची अशी, वरच्या साईडला पण मी थोडीशी लावून ना अशी घासून घेतली खलबत्त्याने. त्याचप्रकारे की नाही आतल्या बाजूलासुद्धा की नाही सगळीकडे ती पेस्ट अशी खलबत्त्याने अशी खरडून घ्यायची, म्हणजे बत्त्यानेच ती सगळीकडे घासायची. त्यानंतर त्यातलीच थोडीशी पेस्ट घेऊन इथं बत्त्यालासुद्धा अशी या प्रकारे चोळून आपण साबण कसं लावतो नाही का सेम त्याच प्रकारे की नाही ही तांदळाची पेस्ट पूर्ण खलबत्त्याला आपल्याला इथे लावून घ्यायची.
यामुळे काय होते, दगडी क्रिस्टल असतील, दगडी काही छोटे कण असतील ते सगळे निघून जातात. जी खरखर आतमध्ये असते की नाही ती पूर्ण खरखर ह्याच्या ह्याच्यामुळे निघून जाते द तांदळाच्या पिठामुळे. आता हे भिजवलेले तांदूळ असतात ना, त्यामुळे ह्याची पेस्ट लगेच तयार झाली आणि या प्रकारे ती सगळीकडे बत्त्यानेच असं घासून घ्यायचं, म्हणजे की नाही खरखर जी असते ना ती पूर्णपणे निघून जाऊन मस्त असा अगदी मऊसूद असा हा खलबत्ता तयार होतो. आता तुम्ही बघू शकता मी याच बत्त्यानेच की नाही पूर्ण आतल्या बाजूला सगळीकडे घासून घेतलेलं आहे, वरच्या साईडला पण पूर्णपणे घासून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पूर्ण असं घासून झाल्यानंतर हाताने पुन्हा एकदा चोळून घ्यायचं आणि नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने हा खलबत्ता धुवून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा खलबत्ता मी पूर्ण स्वच्छ परत एकदा धुवून घेते पाण्याने. आता तुम्ही बघू शकता ह्याचा कलर पण थोडा बदललेला आहे आणि पूर्वीपेक्षाही अगदी सॉफ्ट असा वाटतोय आपल्याला हा खलबत्ता. आता आता शेवटची स्टेप करायची आणि ती शेवटची स्टेपने हा खलबत्ता पूर्णपणे तयार होईल. ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मी आपलं खाण्याचं जे तेल असतं नाही का ते घालायचं आणि एक पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद आणि हे तेलाचं मिश्रण आहे ना हे पूर्णपणे या खलबत्त्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. असं या प्रकारे हाताने चोळून घ्यायचं. हळदीमुळे काय होतं माहिती आहे का, ह्याला एक प्रकारची चकाकी येते तेलामुळे आणि हळदीमुळे, सॉफ्ट होतो अगदी. आणि काही जर ह्या दगडी वास जो असतो नाही का तो हळदीच्या वासामुळे पूर्णपणे निघून जातो. या प्रकारे आता हे पूर्णपणे लावून घेतलेलं आहे मी. तेल हळद लावल्यानंतर मस्त अशी एक चकाकी आलेली आहे. आता हा खलबत्ता आहे की नाही रात्रभर असाच ठेवायचा आहे तेल आणि हळद लावून, लगेच हा धुवून टाकायचा नाही. रात्रभर याच्यामध्ये तेल आणि हळद मुरते आणि हळदीचा पूर्ण वास पण या खलबत्त्याला लागतो. आता तुम्ही बघू शकता सकाळी की नाही हा खलबत्ता मी असा घासून घेतलेला आहे साबण लावून. आता ह्याच्या सगळ्या स्टेप्स झालेल्या आहेत. आपला खलबत्ता हा रेडी होणार आहे, त्यासाठी साबण लावून स्वच्छ घासणीने घासून धुवून घेतलेला आहे आणि पूर्वीपेक्षा मस्त असा हा खलबत्ता तयार झालेला आहे, अगदी सॉफ्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला लगेचच लक्षात येईल आणि हाताला काहीही खरखर लागत नाही आहे. त्यामुळे नवीन खलबत्ता घेतल्यानंतर या प्रकारे तुम्ही तयार करून घ्या. आता हा खलबत्ता पूर्णपणे वापरण्यासाठी तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि यूट्यूबवर बघत असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर लाईक शेअर आणि फॉलो करा.